नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilch prem या मालिकेमध्ये आता एक मोठं ट्विस्ट येणार आहे. महाबुधवार एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की नंदिनी जीवासोबत बोलत असते की एका मुलीची केस आहे, तिचं लग्न तिच्या आईवडिलांनी जबरदस्तीने एकासोबत लावलं आहे. तेव्हा त्या ठिकाणी काव्या देखील असते. तेव्हा जीवा आणि नंदिनीचे बोलणं ऐकून काव्या देखील म्हणते, जबरदस्ती तुझं आणि माझं लग्न लागलं आहे आणि आपल्या मदतीला कोणीच नाही. तेव्हा नंदिनी होते, आपलं लग्न हे परिस्थितीमुळे झाले आहे. काव्या त्या मुलीचं दुसऱ्या कोणासोबत प्रेम होतं, आपलं तरी कुठे कोणासोबत प्रेम होतं, असं नंदिनी काव्याला बोलते. तेव्हा काव्या नंदिनीला ओरडून बोलते, नंदिनी तुझं नसेल पण माझं प्रेम होतं. तेव्हा नंदिनीला आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा नंदिनी काव्याला प्रश्न विचारते की तुझं कोणासोबत प्रेम होतं. आता काव्या काय उत्तर देणार, याचं कोणासोबत प्रेम होतं ते येणाऱ्या भागामध्ये आपण खूप पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, काव्याचं कोणासोबत प्रेम असेल कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच माहितींसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.